राधा माझं नाव, गोकुळ माझं गाव. राधा माझं नाव, गोकुळ माझं गाव. देवकीच्या पोरावरी आहे माझा भाव. देवकीच्या पोरावरी आहे माझा भाव. सुंदर ते ध्यान रूप किती छान. सुंदर ते ध्यान रूप किती छान. हे राधा माझं नाव, गोकुळ माझं गाव. राधा माझं नाव, गोकुळ माझं गाव. देवकीच्या पोरावरी आहे माझा भाव. एक्या जनार्दनी राधा. सुंदर ते ध्यान रूप किती छान. यशोदेच्या मांडीवरी खेळ भगवान. हे राधा माझे नाव, गोकुळ माझं गाव. देवकीच्या पोरावरी अवघा माझा भाव. एक्या जनार्दनी राधा कृष्ण सख्याची झाली बाधा. एक्या जनार्दनी राधा कृष्ण सख्याची झाली बाधा. हे राधा माझे नाव, गोकुळ माझं गाव. राधा माझे नाव, गोकुळ माझं गाव. देवकीच्या पोरावरी आहे माझा भाव.